नमस्कार, आज आपण बघणार आहे palak paneer pulav. तर त्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि palak टाकलेला आहे स्वच्छ करून. तर त्याला आपल्याला फक्त पाण्याला उकळी येईपर्यंत उकडून घ्यायचा, म्हणजे जास्त डार्क होणार नाही palakचा कलर. आणि लगेचच थंडगार पाण्यामध्ये काढायचा आणि त्यात मी काही बर्फाचे तुकडे टाकले आहे, म्हणजे palak हिरवागार राहील आणि लगेचच थंडा होणार आहे. तर थंड झाल्यानंतर याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची palakची. फक्त palak घ्यायचा आहे, पाणी नाही घ्यायचं. तर आता याची मी छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे आणि काही paneerचे तुकडे टाकलेले आहेत. तर paneer आपल्याला हलका सोनेरी कलर येईपर्यंतच याला फ्राय करायचं. जास्त फ्राय केलं तर मग हे असे चिवट आणि असे कडक होतात त्यासाठी. तर मग आता मी काढून घेत आहे, paneer छान फ्राय झालेले आहे. त्यानंतर आता परत आपल्याला यामध्ये काजू फ्राय करायचे आहे. तर मी यामध्ये थोडे काजू टाकलेले आहे. तर काजूचा पण थोडासा हलका रंग बदलतपर्यंत ह्याला आपण छान फ्राय करून घेऊया आणि फ्राय झाले की काढून घेऊया. आता यामध्ये मी परत एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरं, जिरं फुललं की तेजपत्ता, त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, थोडासा परतून घेतला. त्यानंतर यामध्ये टाकायचं लसूण आल्याची पेस्ट. तर मी लसूण आलं किसून घेतलं आहे, तुम्ही पेस्ट पण टाकली तरी चालेल. तर आता याचबरोबर आपण काही मसाले टाकूया. तर थोडी हळद टाकायची आहे, त्यानंतर एक चमचा लाल तिखट, तर एक छोटा चमचा व्हेज बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले छान परतले की यामध्ये बारीक केलेला आपण palak टाकलेला आहे. palakला 1-2 मिनटं परतवलं की मग यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकलेला आहे. तर हा कोलम राईस आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे paneer आणि काजू. त्यानंतर टाकायचं आहे पाणी. तर 1 वाटी तांदूळ आहे तर मी याला 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व काही टाकल्यानंतर याला आपण झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊया. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे उकळी येतपर्यंत. तर उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी लहान करायची आहे आणि थोडा लहान वातीवरती हा आपण छान शिजवून घेऊया. अधूनमधून भाताला चेक करत राहायचं आहे, म्हणजे भात बुडी लागणार नाही. तर पाहू शकता भात मस्त असा छान झालेला आहे, मोकळा सुळसुळीत झालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे भाताला. तर मुलं palak खात नसतील तर मग तुम्ही त्यांना असा भात बनवून देऊ शकता, टिफिनला देखील देऊ शकता आणि बनवायला देखील एकदम सोपा आहे. तर आता आपण मस्त असा गरमागरम हा राईस सर्व करायला घेऊया. रेसिपी कशी वाटली सांगा, आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला subscribe करा. धन्यवाद.